जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आमचे मित्र पैलवान अनिकेत देसाई यांनी या ठिकाणी आज मल्हारपेठ पाटण तालुक्यात हायवेलाच पैलवान ज्या वेळेला कुस्ती खेळत असतो त्यावेळेला त्याचं नाव असतं आणि त्याचबरोबर आज त्यांनी स्वतःचा व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, पैलवान स्नॅक्स सेंटर आणि हॉटेल या ठिकाणी चालू केलेला आहे. प्रथमतः त्यांना कराड तालुका कुस्ती संघटनेकडून खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कुशल कुस्ती संघटक पैलवान तानाजी चौरे आप्पा, त्याचबरोबर सुरेश पाटील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, पैलवान प्रतीक चौरे. आणि त्यांनी ज्यावेळी पैलवान कोणतीही गोष्ट करत असतो त्यावेळेला त्याचे आई वडील, भाऊ त्याच्या पाठीमाग समर्थ साथ ते देत आहेत. त्यांनी या व्यवसायात त्यांना उदंड अशी भरभराट हो या त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो, आता पैलवान अनिकेत देसाई यांनी पैलवान हॉटेल या ठिकाणी चालू केलेलं आहे, पैलवान स्नॅक सेंटर, आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मल्हारपेठचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, लोकनियुक्त सरपंच, कुस्तीप्रेमी, आणि त्यांचा सन्मान होतोय. कुशल कुस्ती संघटक तानाजी चौरे आप्पा, सर्व या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित झालेला आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
फोटो घेऊयात, फोटो घेऊयात सर, एक मिनिट, फोटो घेऊयात. Photo, photo, photo. हात लावा फक्त.
चौरांगडी पैलवान हॉटेल स्नॅक सेंटर, पैलवान अनिकेत देसाई यांचा हा नवीन व्यवसाय, त्यांना नवीन व्यवसायाला खूप साऱ्या शुभेच्छा. सरपंच साहेबांच्या हस्ते पैलवानांना शुभेच्छा दिल्या जात आहेत व सर्वच मान्यवर मंडळी.